कोपरगाव शहरात काही दिवसापूर्वी विविध पक्षांच्या होणाऱ्या सभांसाठी शहरातील मुख्य रस्त्यावर असलेले दुभाजक काढलेले होते व हे दुभाजक व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर लावण्यात आले होते. याचा परिणाम व्यावसायिकांच्या व्यापारावर होत असल्याने तसेच कार्यक्रम होऊन काही दिवसही उलटून गेले तरी नगरपालिका प्रशासनाने ते पूर्ववत न लावल्याने कोपरगाव शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी आंदोलन करण्यात आले.
आमची मागणी फक्त व्यापाऱ्यांसाठी आहे. कोपरगाव शहराची बाजारपेठ आधीच उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्यात नगरपालिका नगरपालिकेनं ते डिवायडर लगेच जागेवर घ्यायला पाहिजे होते, पण तेव्हापासून वीस ते पंचवीस दिवस, कदाचित महिना झाला असेल, ते डिवायडर तुम्ही बघा मागच्या साईडला हे जे दुकानदार आहेत या दुकानदारांच्या तोंडावरच हे डिवायडर ठेवून दिलेत. आधीच बाजारपेठ उद्ध्वस्त, त्याच्या दुकानदारांच्या दु-, दुकानासमोर हे डिवायडर लावून ठेवलेत. मग यांच्याकडे ग्राहक येणार कसं? मग ग्राहक जर नाही आला तर या लोकांनी खायचं काय? आधीच नगरपालिकेची बिकट अवस्था, सीओनची बदली झाली आहे, सीओनच्या टेबलवर कोणीच नाही, तिथं तक्रार करायची कोणाकडं? बांधकाम विभागाकडे जर तक्रार केली तर फुलारे साहेब जे मेन इंजिनियर त्यांची बदली झाली, तो टेबल खाली आहे. जे बाकीचे चिल्लर आहे खालची, त्या चिल्लरला जर फोन लावला, जय महाराष्ट्र, त्या चिल्लरला जर फोन लावला तर ते आम्हाला वेगळे वेगळे कारणं देतात. आत्ता बांधकाम विभाग आर्यांना फोन लावला, आर्यांनी सांगितलं की क्रेन नाही, जे सी बी नाही, लगेच उपलब्ध करतो. मग आज आम्हाला सामाजिक कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून उन्हात बसायची वेळ आली. महिना होऊन गेला, कालचे कार्यक्रम होऊन गेलेत, ते कार्यक्रम झाल्यानंतर डिवायडर त्यांनी जागेवर घ्यायला पाहिजे होते. आज जर बघितलं नगरपालिकेमध्ये फक्त टक्केवारीचा कारभार चालू आहे. टक्केवारी घेण्यासाठी बरोबर सगळे अधिकारी जमतात, ज्याला टक्केवारी घ्यायची तो बरोबर जमतो, बरोबर कुलपाला चावी बसून ते ऑफिस उघडलं जातं, टक्केवारी वाटल्या जाते. मग टक्केवारी वाटल्या जाते तर हे सामाजिक काम का होत नाही? या व्यापाऱ्यांच्या दारामध्ये महिनाभर बसून डिवायडर पडलेले आहेत, त्या लोकांनी माती खायची का? त्या लोकांनी आत्महत्या करायची का? आधीच कोपरगावमध्ये अतिक्रमण येऊन अनेक लोक विस्थापित झाले, त्या लोकांना प्रस्थापित करण्यासाठी कोणी पुढे येत नाही. पण आज ज्या लोकांच्या समोर डिवायडर पडलेले आहेत, किमान ते डिवायडर काढण्यासाठी आज शिवसेना पुढे सरसावली आहे. आम्ही नगरपालिकेला तहसीलदार यांना सांगितलं फोनवर, त्यांनी फोन नाही उचलले, पण त्यांच्या खालच्या लोकांना आम्ही सांगितलं लवकरात लवकर जर डिवायडर तुम्ही उचलले नाही तर आम्ही या उन्हामधून उठणार नाही. आणि आमच्या एकाही शिवसैनिकाला, एकाही युवा सैनिकाला उन्हामध्ये जर चक्कर आली जर त्याच्या जीविताला काही झालं, सर्वस्वी तहसीलदार आणि नगरपालिका जबाबदार राहील आणि आम्ही डिवायडर हटल्याशिवाय इथून हलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान आंदोलनाची दखल घेत पालिका प्रशासनाने सदर रस्ता दुभाजक हे पूर्ववत लावण्यास सुरुवात केली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी हफीज शेख, कोपरगाव.